वेट लॉस जर्नीवरती असाल किंवा ओट्स आवडत नसेल तर ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. लहान मुलांसाठी अगदी परफेक्ट आहे. काय करायचं, 1 कप ओट्स घ्यायचं, त्यामध्ये पाव कप आपण टाकायचं दही. दही हलकंसं आंबट असलं तरीही चालेल. अर्धा कप पाणी टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि 15 मिनिटासाठी याला असंच रेस्टवर ठेवायचं. 15 मिनिटानंतर हे बऱ्यापैकी फुगले जाईल. त्यानंतर यामध्ये काय करायचं, बाइंडिंगसाठी आपण 2 ते 3 टेबलस्पून बेसन घालूयात. या ठिकाणी तुम्ही रवा घातला तरीही चालेल. बेसन आणि ओट्स व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर यामध्ये हळद पावडर, लाल मिर्च पावडर, चवीनुसार मीठ आणि आवडीनुसार भाज्या घालूयात. मी इथं बारीक चिरलेली शिमला मिरची, एक गाजर किसलेला, एक बारीक चिरलेला कांदा आणि चवीनुसार तिखट असं घातलेलं आहे. तुम्ही इथे ना तुमच्या आवडीनुसार भाज्या कमी अधिक सुद्धा करू शकतात. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि लगेचच आहे ना याचे आपण धिरडे बनवून घेऊयात. ही जी कन्सिस्टन्सी आहे ना, ह्याच कन्सिस्टन्सीवरती आपल्याला ओट्सचे धिरडे बनवून घ्यायचे आहे. इथे मी पॅन गरम केला आहे, त्यामध्ये जिरं, मोहरी आणि हलकीशी तिळाची फोडणी दिलेली आहे. वरतून हे मस्तपैकी बॅटर असं पसरून घ्यायचं आणि वरतून झाकण लावून याला अलटून पलटून आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायचं आहे. आणि बघा, तयार झाले आहे आपले मस्त चमचमीत असे ओट्सचे धिरडे. ही रेसिपी वेट लॉससाठी खूपच परफेक्ट आहे किंवा तुमच्या घरात लहान मुलं असेल त्यांच्यासाठीही परफेक्ट आहे. नक्कीच ट्राय करून बघा. Bye bye.